नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात घरात आणा स्वामी समर्थांची ही आवडती वस्तू, घरात कधीही कोणत्या गोष्टीची कमी राहणार नाही. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना महादेवाचा अगदी पवित्र पावन महिना मानला जातो आणि या दिवसांमध्ये महादेवाची सेवा तर आपण करतोच, उपासना आपण करतोच, पण त्यासोबतच स्वामींची उपासना देखील या महिन्यात करणे गरजेचे असते. त्यासोबतच जर आपण श्रावण महिन्यात स्वामी समर्थांची ही आवडती वस्तू आणली तर स्वामी अत्यंत प्रसन्न होतात. आणि ही वस्तू स्वामींचीच आवडती नाही तर महादेवाची सुद्धा ही आवडती वस्तू आहे. आणि केंद्रातून सुद्धा सांगितलं जातं की ही वस्तू आपल्या घरात असायला पाहिजे. दोन्ही म्हणजे स्वामी समर्थ आणि महादेव यांची ही आवडती वस्तू आहे. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू आहे माळ. हो, आपण ज्या माळेने जप करतो ती जपमाळ तुम्हाला श्रावण महिन्यात आणायची आहे. आता तुम्हाला वाटेल की यात विशेष काय, माळ तर आमच्या घरात आहे, परंतु मित्रांनो ही माळ विशेष आहे, कारण ही माळ तुम्हाला रुद्राक्षाची माळ आणायची आहे. हो, तुम्हाला रुद्राक्षाची माळ, जपमाळ घरात श्रावण महिन्यात आणायची आहे. आणि ही माळ महादेवाची पण अत्यंत प्रिय आहे आणि स्वामी समर्थांची सुद्धा अत्यंत प्रिय माळ आहे. आणि याच माळेने तुम्ही सकाळ संध्याकाळ कोणत्याही मंत्राचा जप करा. या माळेत एकशे आठ रुद्राक्ष असतात, त्याची माळ तुम्हाला आणायची आहे. सध्या अशा ओरिजिनल माळा ह्या ऑनलाईन सुद्धा मिळतात, स्वामींच्या केंद्रात सुद्धा मिळतात, परंतु माळ घेताना एकदा निरखून पारखूनच ती माळ घ्यावी, कारण डुप्लिकेट माळा सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. परंतु तुम्ही माळ घेताना त्याचे सर्टिफिकेट नक्की बघा, कारण माळ घेताना सर्टिफिकेट नक्की असते. ऑनलाईनसुद्धा सर्टिफिकेट आपल्याला बघायला मिळतात आणि केंद्रातून माळ घेत असाल तर मग प्रश्नच नाही, तिथे तुम्हाला सगळं काही ओरिजिनलच मिळेल. किंवा तुम्ही कुठे पूजा सामग्रीच्या दुकानातून घेत असाल तरी तिथे तुम्हाला ओरिजिनल रुद्राक्षाची माळ मिळेलच. तर मित्रांनो, श्रावण महिन्यात नक्की रुद्राक्षाची माळ घ्यायला विसरू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.